नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एका छोट्याशा व्हिडिओसह आलेलो आहे. व्हिडिओचा विषय आहे की तूट, बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ही तूट काय आहे हे कन्सेप्टच समजत नाही आहे. आपण अगदी थोड्या वेळामध्ये या सर्व तुटीच्या संकल्पना काय आहेत अगदी सोप्या आणि सहज भाषेमध्ये समजावून घेऊ. ठीक आहे, जास्तही काही त्यामध्ये कन्सेप्ट मी क्लिअर करून देणार आहे सगळ्या. जास्त काही तुम्हाला फॅक्च्युअल डाटा मी देणार नाही आहे, कारण तुमचा Concept Clear होणं खूप गरजेचं आहे. तर बघा, ह्या तूट आहे ना, ही तूट तुम्हाला काय असते नेमकी हे समजण्यासाठी तुम्हाला अर्थसंकल्प नेमके कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात ते समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्हाला ही तूट म्हणजे काय समजून. ठीक आहे, तर बघितलं तर अर्थसंकल्प आपल्याला तीन प्रकारचे असतात. ठीक आहे, अर्थसंकल्पाचे प्रकार तीन. एक कोणता येतो तर एक येतो समतोल अर्थसंकल्प, त्याला आपण काय म्हणतो बॅलन्स. ठीक आहे, शॉर्टमधलं बॅलन्स. त्यानंतर कोणता येतो रे शिल्की, शिल्की अर्थसंकल्प, त्याला काय म्हणतात सरप्लस. ठीक आहे, सॉरी सरप्लस, तुम्ही इथं समजून घ्या इंग्लिशमध्ये. आणि दुसरा येतो तुटीचा अर्थसंकल्प, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण डिपॉझिट अर्थसंकल्प. आता हे फक्त समजून घ्या की नेमके कन्सेप्ट काय. स समतोल बॅलन्स म्हणजे काय, तर भारत सरकार काय करतं तर येणाऱ्या वर्षामध्ये जो काय खर्च आहे तो हा येणाऱ्या उत्पन्नाच्या बरोबरचा आहे. म्हणजे समजा तुमच्या तुमचे घरातली फॅमिली बघा, तुमच्या फॅमिलीचं उत् उत्पन्न ह्या वर्षी दहा हजार रुपये असणार आहे आणि खर्चसुद्धा दहा हजार असणार आहे. मग तुम्ही कोणता अर्थसंकल्प असणार तुमचा समतोल. ठीक आहे, तर असं समतोल असणार आहे. मग ह्याला काय म्हणायचं बॅलन्स अर्थसंकल्प असं म्हणायचं. शिल्की अर्थसंकल्प म्हणजे काय असणार आहे तर तुमचं उत्पन्न हे तुमच्या खर्चापेक्षा जास्त असणार आहे. मग तुमचं उत्पन्न समजा पंधरा हजार रुपये ह्या वर्षी होणार आहे आणि खर्च मात्र दहा हजार राहणार आहे, म्हणजे तुम्ही काय झाला सरप्लसमध्ये आला. ठीक आहे, ह्या सरप्लसमध्ये तुम्ही आलेला आहात. तर ह्या अशा प्रकारे तुम्हाला सरप्लस तुम्हाला कळून जातं. ठीक आहे, तिसरं काय तर तुटीचा अर्थसंकल्प, म्हणजे एक्झॅक्ट ह्याच्या विरुद्ध तुमचा खर्च मात्र अहो सॉरी उत्पन्न मात्र दहा हजार आहे आणि खर्च व्हायला लागला तुमचा आता महे बारा हजार रुपये, म्हणजे काय झालं दोन हजारचं तुमचा कमी पडतात, म्हणजे तूट आली, डिपॉझिट आलं दोन हजारचं. तर ह्या तुटीमध्येच काही कन्सेप्ट काही प्रकार आहेत, त्या तुटीचे पण काही प्रकार आहेत, तर ते प्रकार म्हणजे काय आहेत ते आपल्याला बघायचे. ठीक आहे, तुम्हाला थोडक्यात आता रिव्हिजन करून घेतो. बॅलन्स सॉरी अर्थसंकल्प तीन प्रकारचा असतो. कोणता कोणता? बॅलन्स म्हणजे आपण त्याला काय म्हणू समतोल अर्थसंकल्प, ज्याच्यामध्ये तुमचा खर्च उत्पन्न अगदी सेम असतो, म्हणजे भारत सरकारचा खर्च आणि उत्पन्न अगदी सेम असतं. दुसरा भारत सरकार अर्थसंकल्प मांडतो तो म्हणजे शिल्की अर्थसंकल्प, त्याला आपण सरप्लस बॅलन्स बजेट म्हणतो, त्यामध्ये उत्पन्न जास्त असतं, खर्च कमी असतो. तिसरा आहे तुटीचा अर्थसंकल्प, ज्यामध्ये आपलं उत्पन्न कमी असतं आणि खर्च जास्त असतो. तर या तुटीच्या अर्थसंकल्पामध्येच काही तुटी तुम्हाला दर्शवल्या जातात. त्यामध्ये पहिली तूट कोणती येते तर राजकोषीय तूट. ठीक आहे, आता राजकोषीय तूट म्हणजे नेमकं काय, तर फिस फिस्कल डेफिसिट, ठीक आहे. राजकोषीय तूट समजून घ्या. सरकारच्या एकूण खर्च, लक्ष द्या, सरकारचा एकूण खर्च आणि एकूण उत्पन्न कर्ज वगळून यामधील तफावत, ठीक आहे. आता हे सूत्र पण लक्षात घ्या, काय मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगणारच आहे, पण आधी मी वाचतो ते लक्षात द्या फक्त. सरकारचा एकूण खर्च म्हणजे भारत सरकारचा, इंडियाचा जेवढा काय खर्च असेल आणि जेवढं काय त्याचं उत्पन्न असेल त्या उत्पन्नातनं कर्ज वगळायचं आणि ह्याच्यामधला जो डिफरन्स असेल ते म्हणजे काय, तर राजकोषीय तूट. आधी सूत्र काय बघायचं, राजकोषीय तूट बरोबर काय, एकूण खर्च म्हणजे एकूण खर्च वजा एकूण उत्पन्न, एकूण उत्पन्न, ठीक आहे, म्हणजे कर्ज वगळून. आता ह्याचं मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जर सरकारचा खर्च चाळीस लाख कोटी असेल आणि उत्पन्न तीस लाख कोटी असेल तर राजकोषीय तूट ही दहा लाख कोटी असेल. आता एक लक्षात घ्या, उत्पन्नामध्ये कसं होतं माहिती आहे, तुमचा एक मित्राचा, आता पुन्हा एक उदाहरण घेऊ. समजा तुमचा एक मित्र आहे एक्स वाय झेड तुमचा मित्र आहे, ठीक आहे. तर तुमच्या मित्राचा पगार आहे दोन हजार रुपये, ठीक आहे, प्लस त्याला भाडं, त्याचं एक दुकान भाड्याने दिलेलं आहे, त्याच्या वडिलोपार्जित दुकान आहे त्याचं, त्याला भाडं एक हजार रुपये येते, ठीक आहे. प्लस त्याला काय म्हणू आपण, थोडासा त्याचा एक छोटा बिझनेस पण आहे, त्यातून त्याला दोन हजार रुपये मिळतात, ठीक आहे. प्लस त्यांनी काय एका मित्राकडून पाच हजार रुपये कर्ज पण घेतलेले, ठीक आहे. मग त्याचं टोटल उत्पन्न किती झालं या महिन्यात, समजा ह्या वर्षाचं दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार आणि हे टोटल दहा हजार झालं, ठीक आहे. हे दहा हजार उत्पन्न झालं. पण राजकोषीय तोटीमध्ये तुटीमध्ये ज्यावेळेस उत्पन्न पकडलं जातं त्यावेळेस कर्ज वगळून, म्हणजे हे जे कर्ज त्यांनी घेतलेलं आहे ते पकडलं जात नाही, म्हणजे ह्याचं फक्त एवढंच उत्पन्न पकडलं जातं. म्हणजे किती असणार आहे ते पाच हजार. म्हणजे त्यांनी जरी पाच हजार जरी कर्ज घेतलं तरी ते कर्ज ॲज अ उत्पन्न म्हणून पकडलं जात नाही, कर्ज वगळून, ठीक आहे, उत्पन्न म्हणजेच काय, भारत सरकार ज्यावेळेस भारत सरकारचं जे काही उत्पन्न असेल मग ते उत्पन्न कशामार्फत असतं, कर असते म्हणजे टॅक्सेस असते किंवा पी एस यूचा जो काही प्रॉफिट असेल, ठीक आहे, बाकीच्या काही त्यांचे आपण काय म्हणतो आपण त्याला की उत्पन्नाचे जे मार्ग आता पब्लिक सेक्टर युनिट्समधून जे काय असतील, डिस डिसइन्व्हेस्टमेंटमधून काय असतील, जे काही उत्पन्न असेल ते उत्पन्न गणलं जातं. ह्याच्यामध्ये कर्जाचा समावेश मात्र केला जात नाही. म्हणजे जागतिक बँकेकडून कर्ज घेतलं किंवा इतर देशाकडून काही मदत म्हणून काही कर्ज घेतलं तर त्यामध्ये समावेश होत नाही. म्हणून राजकोषीय तूट म्हणजे काय, तर एकूण कर्ज खर्च आणि एकूण उत्पन्न, ठीक आहे, त्याच्यामध्ये कर्जाचा समावेश नाही, त्यावेळी कर्ज हे सोडून द्यायचं. तुमच्या मित्राचं उदाहरण घ्या, दोन हजार, एक हजार, दोन हजार हे टोटल वेगळ्या उत मार्गाने त्याचं उत्पन्न आहे. पाच हजार रुपये त्याने उसने घेतलेले आहेत, कर्ज म्हणून घेतलेले आहेत, ते कर्जाचा ह्यात समावेश घेतला जात नाही. कारण का, तर हे कर्ज कधी ना कधी आपल्याला काय करायचं आहे रे, परतफेड करायची, परतफेड करायची, म्हणून हे आपल्याला ह्यामध्ये गण गणलं जात नाही. सगळ्या तुटी आपण सम समजावून घेऊ आणि नंतर एक रिव्हिजन मारू, मग तुम्हाला अजून परफेक्ट समजून जाईल. फक्त तुम्ही समजून घेण्यावर भर द्या. दुसरी कुठली असती, महसूल तूट, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, रेव्हेन्यू डिफिसिट. सरकारचा महसुली खर्च, ठीक आहे, आणि महसुली उत्पन्न यातील फरक, म्हणजे महसूल सूत्र काय असणार आहे, महसूल तूट आणि महसुली खर्च वजा महसुली उत्पन्न. आता महसूल याचाच लक्षात घ्या की महसूल म्हणजे काय नेमकं, महसुली खर्च म्हणजे काय आणि महसूल उत्पन्न म्हणजे काय. जर महसुली खर्च वीस लाख कोटी असेल आणि महसूल उत्पन्न पंधरा लाख कोटी असेल तर महसुली तूट हे पाच लाख कोटी असतं. महसुली म्हणजे काय, महसुली उत्पन्न तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे, ठीक आहे. भारत सरकारचं जे काही महसुली उत्पन्न आपण बघितलं, कर असेल किंवा एखादा पी यू सीचा प्रॉफिट वगैरे असेल, काय असेल, त्या मार्गाने येणारा जो काही भारत सरकारचा जो उत्पन्न आहे, ठीक आहे, तो म्हणजे काय झाला, महसुली उत्पन्न झालं. म्हणजे काय आपण इथे लिहू, कर असेल किंवा प्रॉफिट असेल किंवा एखाद्या जर निर्गुंतवणूक केलेली असेल, डिसइन्व्हेस्टमेंट, त्यातून आलेला पैसा, म्हणजे जे काय उत्पन्न आपण म्हणतो महसुली, तो आपण ह्या ॲक्च्युली भांडवल जातो, हाला घेऊ नका. दोन गोष्टी तर फक्त तुम्ही कन्सिडर करा, कर आणि प्रॉफिट. इतर इतर मार्गाने जो काही महसूल स्रोतमार्फत जो काही क उत्पन्न येतं ते सगळं महसूल उत्पन्नामध्ये गणलं जातं. आणि ह्याच्यामध्ये काय येणार आहे, पगार असेल, त्यानंतर पेन्शन्स असतील, जे काय आपण पेन्शन्स पगार वगैरे देतो, महसुली खर्च केला जातो, तो महसुली खर्च ह्याच्यामध्ये गणला जातो. आपला एक व्हिडिओ आहे बघा पाठीमागचं एका चॅनलवर आपला व्हिडिओ आहे की महसुली खर्च, भांडवली खर्च, महसूल उत्पन्न, भांडवली उत्पन्न, हे सगळं काय आपण त्यामध्ये व्यवस्थित दिलेलं आहे. तर त्या गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं असतं, ठीक आहे. आता महसुली जमा जमामध्ये जरी तुम्हाला जरी थोडं वरवरचं माहिती पाहिजे असेल तर कसं असतं की टॅक्सेस खूप महत्त्वपूर्ण भाग असतो महसूल उत्पन्नाचा. आणि त्यानंतर मग जे काय आपण एखाद्या समजा कुणाला काही कर्ज दिलं असेल तर त्याचं व्याज वगैरे असेल ते सुद्धा ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलं जातं, ठीक आहे. त्यानंतर रेल्वे, पोस्ट यावर नफा वगैरे, आर बी आय सगळ्या बँकेचा नफा वगैरे ह्यामध्ये गणला जातो, त्यामुळं त्यामध्ये ह्या गोष्टी इन्क्लूड होतात. जास्त डीपमध्ये जायची गरज नाही, तुम्हाला एवढं कळलं. महसुली खर्च वजा महसुली उत्पन्न, महसुली उत्पन्न काय हे कळलं, महसुली खर्च हे काय कळलेलं, कर आणि प्रॉफिट म्हणजे महसुली उत्पन्न थोडक्यात, महसुली खर्च म्हणजे पगार, पेन्शन्स वगैरे या गोष्टी असतात, ठीक आहे. ह्या दोन गोष्टी कळल्या आपण. आता पुन्हा एकदा त्याचे रिव्हिजन करताना पुन्हा एकदा फास्टमध्ये बघून घेऊ, आपल्याला व्हिडिओ शॉर्टमध्ये करायचा आहे. आता बघा प्राथमिक तूट, आता परत आली तिसरी तूट, कुठली आहे तर प्रायमरी डिपॉझिट. आता प्रायमरी डिपॉझिट म्हणजे काय, राजकोषीय तूटमधून कर्जावरील व्याज वजा केल्यानंतर उरलेली तूट, ठीक आहे. सूत्र काय, प्राथमिक तूट म्हणजे राजकोषीय तूट वजा व्याज. म्हणजे पहिल्या आपण पहिल्या स्लाईडला जे बघितलं होतं की राजकोषीय तूट, मी तुम्हाला समजून सांगितलं होतं, काय सांगितलं होतं, राजकोषीय तूट म्हणजे काय, एकूण खर्च, एकूण उत्पन्न, कर्ज वगळून. तर ही राजकोषीय तूट आल्यानंतर, ही राजकोषीय तूट मिळाल्यानंतर ही प्राथमिक तूट मिळते तुम्हाला. मग प्राथमिक तुटीमधून प्राथमिक तूट कशी काढायचं, राजकोषीय तूटमधून जो व्याज जे देणं आहे आपल्याला ते जर व वजा केलं तर आपल्याला काय मिळते, तर ही प्राथमिक तूट मिळून जाते. म्हणजे उदाहरण लक्षात घ्या, राजकोषीय तूट दहा लाख कोटी आहे आणि व्याज तीन लाख कोटी असेल तर प्राथमिक तूट सात कोटी असेल, बरोबर. मग तुमची राजकोषीय तूट ही समजा दहा लाख आली असेल, दहा लाख, आणि त्यातून जर व्याज हे फक्त जर तीन लाख असेल तर हे व्याज यातून वजा करायचं, राहिलं जे काय असेल सात लाख रुपये, सात लाख कोटी, हे काय असणार आहे राजकोषीय तूट. लक्षात ठेवा, प्राथमिक तूटमधून व्याज फक्त वजा करायचं, व्याज देयक काय करायचं असतात तर हे आपल्याला वजा करायचे असतात. ते वजा केल्यामुळे तुम्हाला काय मिळतं, तर तुम्हाला जे मिळते ती प्राथमिक तूट मिळून जाते. म्हणजे आपण जे काही कर्ज असतं, आपण घेतलेलं कर्ज, त्याचा आपण जे व्याज देतो ते या प्राथमिक तूटमधून वजा केलं, आपण राजकोषीय तूट म्हणून वजा केलं की तुम्हाला ते प्राथमिक तूट मिळून जाते. आता लास्टची कोणते तर अंदाजपत्रिके तूट, ह्याचा काय आता जेवढा वापर होत नाही, कारण की सुकुमार चक्रवर्ती समितीनुसार आपण एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून ही वापरत नाही. ठीक आहे, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून वापरत तरी पण लक्षात घ्या, सरकारचा एकूण खर्च वजा एकूण उत्पन्न यामध्ये कर्जासह. बघा, अंदाजपत्रकामध्ये एकूण कर्जाचा समावेश होतो. अंदाजपत्रिकीय तूट म्हणजे बजेटमध्ये कर्जाचा समावेश होतो आणि राजकोषीयमध्ये कर्जाचा समावेश होत नाही. मगाशी आपण बघितलं तुम्हाला, म्हणजे मित्राचं जे दहा लाख दहा हजार आपण उत्पन्न अशा प्रकारे घेतलं होतं, ठीक आहे, पाच हजार रुपये उत्पन्न, तर हे वगळलं तर हे तूट येणार आहे राजकोषीय. आणि हे जर पकडलं म्हणजे कर्जासहित पकडलं तर कोणते येणार आहे रे, तर ही अंदाजपत्रिके तूट. ठीक आहे, आता अशा पद्धतीचे ह्या चार तूट तुम्हाला लक्षात आले असतील. तुम्हाला बजेटचे तीन प्रकार पण लक्षात आले असतील. समतोल बजेट काय असते तुम्हाला मी सांगितलं, शिल्की बजेट काय असते तुम्हाला मी सांगितलं, तुटीचा अर्थसंकल्प काय असतो, बजेट काय असते तुम्हाला सांगितलं. तुटीच्या याच्यामध्ये कोणत्या कोणत्या तूट असतं, तर राजकोषीय तूट काय असते, तर एकूण खर्च आणि एकूण उत्पन्न असतं, फक्त त्यातनं कर्ज वगळायचं. हे तुमच्या मित्राचं उदाहरण लक्षात तुम्ही ठेवू शकता. महसूल तूटमध्ये मी तुम्हाला सांगितलं की महसुली खर्च आणि महसूल उत्पन्न. महसुली खर्चामध्ये काय काय येतं, पगार, पेन्शन्स वगैरे इतर खर्च, आणि महसूल उत्पन्नामध्ये काय तर कर, प्रॉफिट वगैरे झालेला इतर इन्कम, ह्या दोघांचा जो डिफिसिट असेल त्याला महसूल तूट असं म्हणतात. तिसरं कोणतं तर प्राथमिक तूट, म्हणजे जी एक नंबरला आपण राजकोषीय तूट काढलेली आहे त्यातून काय करायचं असतं तर व्याज देयक आपल्याला वजा करायचं असतं, म्हणजे आपण इतर कर्जावर घेतलेलं जे व्याज आहे ते वजा करायचं, तुम्हाला काय येणार आहे तर प्राथमिक तूट येणार आहे. अंदाजपत्रिके तूट बंद झालेली आहे, आपण आता वापरत नाही एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून सुकुमार चक्रवर्ती समितीनुसार. पण तरी पण जर विचारलं तर एकूण खर्च वजा एकूण उत्पन्न कर्जासहित. अंदाजपत्रिके तूट आणि राजकोषीय तूटमध्ये फरक एवढाच की अंदाजपत्रिके तूटमध्ये कर्जाचा समावेश केला जातो अशा पद्धतीनं, आणि का राजकोषीय तूटमध्ये कर्जाचा समावेश केला जात नाही. अशा पद्धतीने एकदम छोटासा व्हिडिओ आपण दहा पंधरा मिनिटाचा बनवलेला आहे. यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं, हे दोन तीन वेळा हा व्हिडिओ पहा बारकाईनं, मी काय सांगतो ते लक्षात घ्या. आणि अशाच छोटे छोटे व्हिडिओ आपण बनवून जे काही कन्सेप्ट आहेत ते आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. कृपया व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आत्ताच आपण नवीनच सुरू केलेलं आहे, आपण ऑलरेडी ॲपवरती किंवा ऑफलाईन क्लासेसमध्ये आणि माझ्या लाईव्ह झूम मीटिंगमध्ये आपण डिस्कस करतो. पण बरेच विद्यार्थी म्हणले सर ते सेव्ह राहत नाही किंवा ते कुठंतरी एका ठिकाणी आम्हाला मिळत नाही, तर मग तुम्ही एखादे यूट्यूब चॅनल सुरू करा. तर त्यानुसार आपण सुरू केलेलं आहे. तर सर्वांनी याला सहकार्य करा, लाईक करा, कमेंट करा. थोडंसं जर तुमच्या मित्रांना शेअर फॉरवर्ड करता येत असेल तर करा, जेणेकरून मला याचा फायदा होऊ शकतो.